नमस्कार मंडळी, हर हर महादेव. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सो आज आहे फ्री क्लासेसचा तिसरा दिवस आणि आज आपण शिकलो आहोत मेहंदी कशी बनवायची. ठीक आहे, मेहंदी कशी बनवायची हे आपण शिकलो आहे आणि कोन फील कसे करायचे हे शिकलो. ओके, चला बघूयात. तर पाणी लागेल, वाटी लागेल आपल्याला, चमचा आणि साखर लागेल आणि हिनाची ऑर्गॅनिक पावडर लागेल. ओके, तर आपण स्टार्ट करूया. हे मी पूर्ण पॅकिंग करून ठेवली आहे हिना पावडर, कारण आपल्याला त्याच्यामध्ये एअर जाऊ द्यावा लागत नाही. ठीक, आणि हे असं पॅकिंग करून ठेवलं आहे. परत त्या पिशवीमध्ये ती पावडर आहे आणि त्यालाही मी रबरनी पूर्णपणे पॅक करून ठेवलं आहे. तर आता मेहंदी भिजवण्यासाठी आपल्याला फक्त एवढंच साहित्य लागणार आहे, पाणी, हिना पावडर आणि शुगर. ठीक आहे, आणि जो चमचा तुम्हाला दाखवला होता मी त्या चमच्याने आता हिना पावडर घेणार. ठीक आहे, आणि ती पावडर अशी सपाट घ्यायची नाही. ठीक आहे, असं डोंगरासारखं झालं पाहिजे थोडंसं वरतून, म्हणजे फुल भरून घ्यायची चमचा, असं सपाट घ्यायची नाही. ओके, अशी वरतून अशी फुल पाहिजे. मी एक चमचा घेते आहे, तुम्ही दोन किंवा तीन चमचा पावडर तरी द्या घ्या. ठीक आहे, कारण की माझ्याकडे ऑलरेडी पावडर बनवलेली आहे त्यामुळे मी कमी घेते, पण तुम्ही दोन चमचा तरी घ्या. ओके, आणि इथे मी शुगर घेते आहे. शुगर आपल्याला हाफच चमचा घ्यायचा, हाफ पण तो भरून नाही, थोडंसं. ठीक आहे, हाफ चमचा शुगर घ्यायची आहे आणि त्यात एकदम छान प्रकारे मिक्स करायची ती शुगर, आधी पावडरमध्येच मिक्स करायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं त्यामध्ये. यात मी अगदी थोडं थोडं असं पाणी टाकते आहे, जसं मला लागतंय, जस जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. एक्स्ट्रा एकदम भस्कन असं पाणी ओतून द्यायचं नाही आहे. ठीक आहे, ते पूर्ण पातळ होऊन जाईल तर काही कामाची राहणार नाही. अगदी थोडं थोडं असं पाणी टाकायचं आहे त्यात. ठीक आहे, आणि असं ओलसर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता मी त्याला असं ओलसर करून घेतलं आहे आणि छान प्रकारे प्रेस करून वगैरे मी त्याला त्यामधले जे दाणे आहेत ते असं फोडायचा प्रयत्न करते आणि त्याला खूप छान प्रकारे मिक्स करायचं आहे, खूप वेळ करायचं आहे मिक्स ते. ठीक आहे, अगदी आपण पाच दहा मिनटं तरी आपल्याला छान मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्यामधले जे लम्स आहे ते असे दाणे दाणे दिसत आहे ना, ते आपल्याला घालवायचे. ठीक आहे, ते दिसले नाही पाहिजे, एकदम मस्त प्रकारे मिक्स झालं पाहिजे, तरच तुमची मेहंदी परफेक्ट होणार आहे. ओके, आता मी किती वेळ तरी त्याला मिक्स करते.
तर हे मी लम्स वगैरे फोडून घेतले. त्यानंतर एकदम खूप असं जोर लावून मी मिक्स करते ना, एकदम हलक्या हाताने मिक्स नाही करत आहे, एकदम त्याला प्रेशर लावून मिक्स करते. आपलं जसं बीटर असतं ना आपल्याला हात त्याप्रमाणे आपलं हलवायचं आणि खूप जास्त मिक्स करायचं. हे बघा, मी एक दहा पंधरा मिनटं तरी मिक्स केल्यानंतर त्यात आप आपल्याला चेंजेस दिसत असतील. आणि मी जसं वाटेल ना तसं पाणी टाकते, गरजेचं जेवढं गरज आहे तेवढं पाणी टाकते आहे. ठीक आहे, तुम्ही जास्त पातळ करू नका प्लीज. तुमचं तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्ही थोडंसं घट्टसर ठेवा. हे बघा, मी तरी अजून थोडं पाणी टाकलं आहे त्यात आणि असं अशी कन्सिस्टन्सी झाली. त्यानंतर मी पाण्यात असं बोट बुडवून ते पूर्ण चमच्यावरचं काढून घेतलं, म्हणजे ते एकदम क्लीन निघतं. पाण्यात असं बोट बुडवून जर तुम्ही काढलं तर मस्त क्लीन निघेल आणि एकदम छान काढून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला पेस्ट वाया घालवायची नाही आहे. ओके. आणि जे वाटीच्या साईडला जे लागलेले आहे ते सुद्धा मी एकदम क्लीन करून घेतलं आहे हाताने. ओके. किंवा तुम्ही एखादा फडकं घेऊ शकता, एखादा रुमाल छान, मग त्याने पण क्लीन करू शकता साईडचं. पूर्ण एकदम मस्त चकचकीत क्लीन करायचं आहे साईडचं, अजिबात घाणेरडापणा दिसला नाही पाहिजे. ओके. तर त्यानंतर मी त्याला सेलो टेपनी पॅक करून घेणार आहे. वरतून पूर्ण सेलो टेप लावून पॅक करून घेणार आहे. आणि हे यासाठी की त्यात एअर गेली नाही पाहिजे. ओके, त्यात हवा जाता कामा नये, त्यामुळे आपल्याला ते पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. माझ्याकडे वाटी आहे, मी घरगुती साहित्यापासून बनवते. जर तुमच्याकडे म्हणजे जर तुम्हाला बाउल वगैरे असलं, एअर टाईट जो बॉक्स असतो तो जर भेटला तर अतिउत्तम. ठीक आहे, त्यात फक्त तुम्ही झाकण लावून ठेवू शकता, मग काहीच करायची गरज नाही. ठीक आहे, किंवा मस्त हे आपला टेप सोपी पद्धत आहे, तेही सु ते सुद्धा करू शकता. आता हे मी नाईटलाच करून ठेवलं आहे, त्यामुळे आता मी हे दुसऱ्या दिवशी ओपन करणार आहे. आपल्याला याला आठ तास तरी भिजवायला ठेवायचा, आठ किंवा दहा तास. ठीक आहे, आणि हा चमचा मी त्याच पाण्यात ठेवून देते. उद्या याच चमच्याने आपल्याला ऑइल टाकायचं आहे. ओके, तर इथे आठ तास झालेले आहेत, आठ किंवा दहा तास पुरेसे. ओके, तर मी आता हे रात्रीच करून ठेवलेलं होतं. सो सो इथे आठ तास पूर्ण झाले. आपण हे खोलून घेऊया.
तरी ते हेच कालचं जे पाणी, ठीक आहे, मी आता दुसरा चमचा घेते मिक्स करण्यासाठी. आणि जो काल आपण पावडर घेतली, जी ह्या चमच्याने जी पावडर घेतली याच चमच्याने आपल्याला ऑइलही टाकायचं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता याचा कलर कसा ब्राउनिश झाला आहे. आता तुम्हाला यात डिफरन्स दिसेल. ठीक आहे, हे आपण हे बघा दिसतोय, मध्ये ग्रीन आहे आणि वरतून असा ब्राऊन कलर झाला, म्हणजे तुमचं डाय रिलीजिंग एकदम परफेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. एकदम परफेक्ट डाय रिलीजिंग झाले, एकदम छान जास्त मस्त मिक्स करायचे, म्हणजे यात कोणत्याही प्रकारचे लम्प्स वगैरे राहणार नाही. आणि एका डायरेक्शननी आपल्याला हे मिक्स करायचं. ठीक आहे, छान एक दोन मिनिट मिक्स करा. ओके, जर यात तुम्हाला वाटत असेल थोडं थिक आहे तर तुम्ही यात पाणी टाकू शकता थोडंसं. ठीक आहे, जसं लागेल तसं. आता यात आपण ऑइल टाकूया. हा चमचा होता आपला कालचा, आपण यानेच ऑइल टाकूया. ठीक आहे, चमचा पावडर होती ना, हे बघा, त्यामुळे मी एक चमचा ऑइल टाकते. ओके, तुमची दोन चम्मच पावडर असेल ना तर तुम्ही दोन चमचेच ऑइल टाकायचे, तीन चम्मच असेल तर तीन. ठीक आहे, ऑइल टाकल्यानंतर पाणी टाकायचं नाही. एकदम स्लोली मिक्स करा, ऑइल बाहेर येण्याची शक्यता असते. ठीक आहे, एकदम पेशन्सने, ऑइल वाया घालायचं नाही. ठीक आहे, नंतर आपल्याला मेहंदीमध्ये कलर देण्याचं काम हे ऑइलच करत असतं. ठीक आहे, कोणतं ऑइल? Mix oil.
वा, बघा किती सुंदर कलर दिसतोय. कन्सिस्टन्सी आधी तुम्ही जास्त पातळ करायची नाही, ठीक आहे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी, ठीक आहे. आता मला सवय झाली जास्त पातळची, त्यामुळे तुम्ही इतकी पातळ नका करू, थोडी घट्ट सरस राहू द्या, ठीक आहे. परफेक्ट. आपण आता पायपिंग बॅगमध्ये मेहंदी भरून घेऊया. त्यासाठी आपल्याला एक ग्लास लागेल, त्यानंतर हे असं स्टॉकिंग लागेल, ठीक आहे, सॉक्स आणि पायपिंग बॅग. मी आता पायपिंग बॅग त्यात टाकते. ठीक आहे, हे असं पायपिंग बॅग टाकायचं आहे. ही अशी पायपिंग बॅग फिक्स करायची आहे. त्यानंतर सेम तसंच आपल्याला त्यात स्टॉकिंग टाकायचं. ओके, आणि आता यामध्ये आपल्याला मेहंदी टाकायची, ठीक आहे. अशी वरतून मी मेहंदी टाकते. ओके, ही मेहंदी वाया जाऊ द्यायची नाही, पूर्ण मस्त स्वच्छ हे क्लीन करून त्यात टाकायचं, थोडी पण वाया जाता कामा नाही. झालं. त्यानंतर हे असं स्टॉकिंग काढायचं आणि पायपिंग बॅगही काढायची.
त्यानंतर स्टॉकिंगवरती धरायचं आणि इथपर्यंत मेहंदी दिसते, याला असं पीळ मारायचं. ठीक आहे, याला असं पीळ मारून घ्यायचं. हे असं केलं. त्यानंतर इथे पॅक पकडून हे स्टॉकिंग ओढून घ्यायचं. इथे पॅक पकडून स्टॉकिंग ओढायचं आहे आपल्याला. ओके, यासाठी यासाठी खूप ताकद लागते. ठीक आहे, असं पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं. त्यानंतर आपण हे असं थंबच्या सहाय्याने अंगठ्याच्या मदतीने हे मेहंदी अशी सगळी खाली टाकून घ्यायची. त्यानंतर इथे आपण गाठ मारायची किंवा रबर लावू शकतो. ओके, माझी मेहंदी कमी आहे सो मी गाठ मारते, म्हणजे यात एअर जाऊ द्यायची नाही, यात हवा जाऊ द्यायची नाही. ओके, रेडी आपली मेहंदी. तर आता मी कोनमध्ये मेहंदी फिल करून घेणार आहे आणि मी ते समोरचं जे आहे ते कट करून घेतलं आहे आणि आता मी ते कोनमध्ये फिल करणार आहे. ओके, तर आपण जो परवा कोन बनवलेला होता तर त्याच कोनमध्ये मी आता मेहंदी फिल करते आहे. असं त्यामध्ये टाकायची आणि अंगठ्यानी दाबायचं म्हणजे ती खाली जाईल. वरतून प्रेशर द्यायचं आणि ती मेहंदी खाली अशी जाईल. त्यामुळे असं परफेक्टली कोन भरायचा आणि असं दाबून धरायचं वरती अंगठ्यानी आणि ते एकदम क्लीन निघतं. ठीक आहे, एकदम असं छान काढायचं, घाणेरडपणा करायचा नाही, खूप मेहंदी वाया घालवायची नाही. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला दुसराही कोन भरून दाखवते आहे. आता सेम तसंच करायचं, त्यात मेहंदी टाकायची, अंगठ्याच्या साहाय्याने ती मेहंदी खाली लोटली गेली पाहिजे, तर ती प्रेस करून अशी खाली लोटवायची आणि त्यानंतर क्लीन असं काढून घ्यायची ती पायपिंग बॅग, असं त्यात प्रेस करून ती क्लीन निघून जाते. त्यानंतर ही पायपिंग बॅग पॅक करून ठेवायची आहे, सेलो टेपनी पॅक करायची आणि त्यानंतर आपण त्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे, असं नॉर्मल फ्रीजमध्ये नाही, तुम्हाला फ्रीजरमध्येच ही ठेवायची आहे, तरच ती नीट राहील. ओके.
आता याला मी सेलो टेप लावून घेते, आपल्याला ते वरतून पॅक करायचं आहे आता. ओके, असं सेलो टेप लावला, त्यानंतर ते असं प्रेस करून चिटकवून घेतलं. ठीक आहे, गरज लागली तर आपण अजून एखादा सेलो टेप त्याला लावू शकतो. ओके, त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी फोल्ड करायचं आहे. तर मी एक अजून सेलो टेप लावून घेते, मला असं वाटतं गरज आहे. ठीक आहे, तर सेलो टेप लावल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी ते फोल्ड करायचं आहे. दोन्ही साईडनी फोल्ड करून आणि मग मी त्याला असं खाली खाली फोल्ड करून घेतलं, असं मुडपवून घेतलं आहे. आणि बरोबर आता तिथे मध्ये आपण सेलो टेप लावूया, म्हणजे ते फिक्स होऊन जाईल. ठीक आहे, असं मागच्या साईडनी घेऊन आणि मग समोरून ते सेलो टेप फिक्स करायचं. ठीक आहे, त्यानंतर कोनच्या दोन्ही साईडनीही आपल्याला सेलो टेप लावायचा आहे. हा एक साईडनी असा दाबून आणि मग असा लावायचा, त्यानंतर दुसऱ्या साईडनेही आपण सेम प्रोसेस करूया. ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपला कोन रेडी झाला आहे. मी दुसराही कोन रेडी करून घेते आणि कोन रेडी झाल्यावर मी त्याला टोकालासुद्धा सेलो टेपनी पॅक करून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये हवा जाणार नाही कोणत्याही प्रकारे. ठीक आहे, तर असं आपण मेहंदी आणि कोन आज रेडी केले. फिल कोन फिल कसं करायचं हेही आपण बघितलं. ओके, तर तुम्ही करून बघा, नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. ठीक आहे, मेजरमेंट परफेक्ट घ्या. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आता डिझायनिंग स्टार्ट करणार आहे. ओके, बेसिकपासून. तर ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you for watching.